नाही ऐकत नाही, ऐकत नाही फोटोग्राफर.
माझं मन भारावून गेलेलं आहे. आज हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी स्वागताला आलेले आहेत. माझा भाजपा प्रवेश आणि त्यानंतर राज्यसभेवर झालेली निवडणूक ही लोकांसाठी खूप आशादायी आहे. लोकांना अपेक्षा आहेत. विकसित भारत, विकसित Maharashtra आणि विकसित नांदेड ही संकल्पना लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे जी मंडळी विकासासोबत आहेत ती भाजपबरोबर आहेत, ते माझ्याबरोबर आहेत.